नमस्कार मंडळी, बघा साडी साडी बिडी सोडून झाली, वस्त्रहरण झाला माझा. <laughs> व्हिडिओ बनवून आधी
डुक्कर बियात छोटंसं डुक्कर हा.
शैली कशी टायटॅनिक.
<laughs> टायटॅनिक. हे ते दोन लवर्स ते काय ते पुढे या ठिकाणी राजा का नशीब बहुत ताट असे महान आमचे हे <laughs> बांधावर नसेल तर सगळं आम्ही तिघजणच हो, ऋतिका सर्व पुढे आणि इकडे हो.
चालेल.
केलं. नमस्कार मंडळी, आम्ही डोंगरेवाडचा भूत असेल, आमचं नवीन ब्लॉग येता तर रील बनवू केलं आम्ही सगळेजण सर्व असं. आता मी डोंगरेवाडचा भूत बनलंय, भूत कसा दिसतंय तर सांगा. <laughs> आमका काय जमत नाही अजून, एके सो पडतं. कुर्ले पकडू केलं आणि रील बनवची आहे, त्यासाठी साडी बिडी नेसलोय, मग भूत झालेलं आहे. आमचे मालवणी सुपर इन्स्टाच्या चॅनलवर सगळे माझे ब्लॉग रील्स येतील व्हिडिओ, ते नक्की बघा. आणि दोघं तकडे आता कुर्ले पकडता, कुर्ले पकडू केलं, कुर्ले गावल्यात आमका. ऋतिका कसे कुर्ले दाखवते का कुर्ले?
ऋतिक हाय कर.
चार पाच होत मोठे होत. चला, कुर्ले पकडीत आता आता रील बनवच्या व्हिडिओ बांधा जास्त सावध राहा, बांधार भूत हा. डोंगरवाडचा भूत. चला हे बघा म्हणजे रे आमचं बांधा थंडीवरचो आणि भरती इली, थंडी खूप लागता. पाणी उभारला, कुर्ले गावतात ते दोघ जण तकडे फिरतात कुर्ले म्हणून. कुर्ले गावले आहेत मस्त, पाच सहा गावले आहेत कुर्ले अजून आता चिल्लो बारीक छोटे मोठे आहेत. बघा ही खाडी आमची आणि रात्रीच्या थंडीत आम्ही व्हिडिओ करू किलो आणि कुर्ले पकडतो. आणि तुमका कुर्ले बिर्ले पकडूचे असतील तर यावा आमच्या वांगडा डोंगरवाडीत आमच्या खाडीत, तुमका कुर्ले पकडूक ही मजा भेटतली आणि कुर्ले भेटतील. नमस्कार मंडळी, बघा साडी बिडी सोडून झाली, वस्त्रहरण झाला माझा. <laughs> व्हिडिओ बनवून आधी कुर्ले पकडतात, पुढे चलतात, कुर्ले मस्तपैकी गावलेत. दोन्ही कामं झाली, कुर्ले भेटले आणि रील इन्स्टा आणि ब्लॉगिंग दोन्ही सगळे व्हिडिओ पण बनवलो, रील बनवलो, ब्लॉगिंग चालू आहे आता. तर उद्या आणि काय काय बनवचे आहेत व्हिडिओ पुढे असतले पार्ट. उफ, आता हॉरर रात्रीस खेळ चाले टायटल, व्हिडिओ नक्की बघा. मी पहिली व्हिडिओ दिली. पुढे चलतात, कुर्ले पकडतात, दाखवते रिटर्न. म्हणजे बांधावर नसेल तर सगळं आम्ही तिघजणच हो, ऋतिका सर्व पुढे आणि इकडे हो.
तत धुरकत धुरकत दिसत. हे बघा म्हणजे रे आमचं बांधा थंडीवरचो आणि भरती इली, थंडी खूप लागता. पाणी उभारला, कुर्ले गावतात ते दोघ जण तकडे फिरतात कुर्ले म्हणून. कुर्ले गावले आहेत मस्त, पाच सहा गावले आहेत कुर्ले. अजून आता चिल्लो बारीक छोटे मोठे आहेत. हे बघा ही खाडी आमची आणि रात्रीच्या थंडीत आम्ही व्हिडिओ करू किलो आणि कुर्ले पकडतो. आणि तुमका कुर्ले बिर्ले पकडूचे असतील तर यावा आमच्या वांगडा डोंगरवाडीत आमच्या खाडीत. तुमका कुर्ले पकडूक ही मजा भेटतली आणि कुर्ले भेटतील. तर म्हणून हे बघा कोण बघा शेपूट दिसता. डुक्कर गेलो, डुक्कर बिळात, छोटंसं डुक्कर हा. हो बघा भुतुरा. मला ते का आपल्या घरात रवलो, थंडी लागत असतली रावण त्या का. चला ए, भूत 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 इला भूत भूत पळा भूत सांडीवरचा भूत. साडी नेसा नेला, थांब साडी पडता भूत. <laughs> उद्यापासून आता भियातले हा सगळेजण, कोणी कुर्ल्यांका येऊचे नाही आम्ही भूत इला सांडीर. मंडळी इथे कोणतरी शिकारी होते, आग बीग पेटवलेली आहे.
हा तयार केली हा
शिकारी कोणतरी होते वाटतं. हा ए सर्वे सावंत आहे आपल्यासोबत, कुर्ले घेऊन फिरतोय.
होडी तयार केली ती. काय आवडी
हा तुम्हाला थोड्याच वेळात आम्ही आता होडी दाखवणार आहोत. होडी
होय रे हो, कोणती रे ही?
टायटॅनिक डोंगरवाडीतला खाडीमध्ये आपल्या चढलेला बुडालेला टायटॅनिक तर हयत आमका डोंगरवाडीत सापडला.
अरे ही बघ मेला, ही शैली बघायची या, ही शैली बघायची टायटॅनिक.
तर ह्या बघा <laughs> टायटॅनिक हे ते दोन लवर्स ते काय ते पुढे ह्या ठिकाणी हय पुढे रावान <laughs> जीव दिले मेल्ले. बुडालेला टायटॅनिक दोन डोंगरवाडीत भेटला. हा माझी साडी पडता.
तू महिना तो कपडो काढत फिरतो तो साडी
हा हा मोकळी झाडीत गेलो कुर्ले म्हणून.
मस्त आयडिया केला म्हणजे मन तयार
असा झाडीन तर चिपीत खादनात फिरायचा लागतं कुर्ल्यांसाठी. बघा ऋतिक सावंत कुर्ले पकडत आहेत खाडीत. अनुभव एक्सपिरियन्स खूप आहे का. तीक्ष्ण नजर. करा सुरू, कर सुरू, सुरू करते पुढे आगे पुढे आगे. चलो हम आपके साथ है, चलो आगे. एक डेंगा एक कुर्ली, एक कुर्ली एक डेंगा, दोन डेंगे,
आता एक कुर्ली, एक कुर्ली गाव गई,
एक मछली गाव गई.
एक कुर्ली गाव गई.
राजा का नशीब बहुत ताट था. असे महान आमचे हे <laughs> व्यक्तिमत्व कर्तृत्व आमच्या वाडीत तुझ्या होते.
हिंदी हिंदी व्याकरण का, हिंदी व्याकरण का.
आमच्या समोर हिंदी व्याकरण पारंगत.
अरे तुमची गंमत मला आम्ही तेव्हा कॉलेजला होतो ना, ह्या पंख्याचा या घेऊन, ह्याच्या आपल्या शिमल्याचा या घेऊन ना पेपर घेऊन सगळे सगळ्या वर्गा वर्गात जाऊन जाऊन सांगत, हा बघा म्हणता आमचा एक महाभाग काय लिहिले ते बघा वाचा म्हणता.
राजा का नशीब बहुत ताट था.
काळी पत्ता मारली नाही पण लास्ट सगळ्यांसमोर काढली.
<laughs> राजावर निबंध लिया, राजा का नशीब बहुत ताट था. <laughs>
ते गरम होणार
आणि एक मछली गाव गई.
त्यांचा डायलॉग भारी होता.
अरे गावात गेली आपल्या.
ते गरम होणार हा? ये पुढे
काय रे तो, अरे तो तो मगा तो डुकर अडकलो.
ह्या कोणी तो है ऋतिक डुकरा
डुकर अडकलो, त्याका वेळ नाही या पुढे जाव केवढासाच हा.
डुकरा हो हो बघ तरी काय ना.
गेलो गेलो, चल जाऊन दे, मारा दे का. चल तो शुरू करते हैं आपके साथ. हम अभी आए हुए हैं, नहीं अब उल्टी चालू है, शुरू करते हैं आपके साथ. हम आ गए अभी बांध पे. खेकड़ा पकड़े नको, खेकड़ा पकड़ेंगे और रात को जाके खाएंगे.
ए ऋतिक मगाशी आपण ह्याच रस्त्याने गेलो. अरे जाताना काय ते वाटलं ना आमका, आता येताना असं का वर खाली वर खाली दिसतं.
तेरे को चश्मा लगाना पड़ेगा, तेरे दिखता कम है. आई केकड़ा पकड़ने का और खाने का, फ्राई करके फ्राई करके,
ये चालू हो जाएगा ना पापड़ जगह पापड़.
पापड़ नहीं पूरा चला जाएगा इसमें, तेरा पूरा चला जाएगा. अभी कुरली खेकड़ा है उधर तो भी. अरे दो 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 है,
ओके तिका बघायला ही मोठी पहिली मारली रांडीची गेली
चली गई वो, चली गई, उसको पकड़.
नाईस शॉट.
ये देखो
ये डेंगे हो
इसको डेंगा है.
<laughs> इसको मोड्या ये तो डेंगा काढेगा वो. ए बहिणी गाडी नाही ना
अभी इसका डेंगा मोड़ने का लो मैं किसी
हो ना डंग रांडीची उभीच राहिली.
एक डेंगा मोड़ा हो तो दूसरा डेंगा भी मोड़ जाएगा.
ह्या पकड जर, ह्या पकड, मागा दुसरं ह्या पकडून दे.
ये दूसरी हाँ, दूसरी दूसरी चली, मार मार
उभी आहे ती.
मार, गावली.
ही बघ.
नहीं, ये देखो, ये कुर्ली है, इसको हम, ये डेंगा होता है, मोड़ गया, अभी भागने वाला था.
झाला.
थांब, रुको.
तोंडातून काढून बोच्यातून बाहेर काढलं.
ये वो दूसरी भी मिल गई.
तोंडातून काढून. क्या बोलताय रे? उभी राहिलेली बा ही बो तोंडातून सेम तोंडातून गेली बोच्यातून बोचो फक्त माहित बोचो रॉंग साईडला जातो बा.
वचून आया तिका. <laughs> आधी मेल आहे की फिमेल?
ए तकडसून
नाही तर मग झाला तुझा.
तो धर धरला.
ठीक ठीक, हा निकाल उसको.
काय रे? या का बॉटल घातल्या.
टाक कुर्ला खेकडा सार मस्त लागी करून काही
आता हाताक धरल्यानंतर
हाताक धरी, उसके बाद सब मा आओस बापूस आठवी.
सरळ पिशी डायरेक्ट हातात दिलंस म्हणजे काय रे समीर?
हा? हातात दिले म्हणजे पिशी धरायची हातात घेऊन जायची. खाऊ काय खाऊक ना मागतात.
सगळ्यात बेस्ट दिसत कुर्ले आता.
मेहनत मेहनत
तू लायले कुर्ले, मी लायले मध्ये कुर्ले.
कुर्ले लावतात आता, मग उद्यापासून माकाव लाव पाहिजे. कशाला बियाणा काय भेटता?
काय रे?
खयच्या दुकानात बी भेटता?
मला किती व्हिडिओ चाललेले ना त्या. तू लायले मध्ये ऊन, तुझ्या बापान लायलो, मी लायले.
हाय कुर्ली हाय
मागे कुर्ली वाटली. माका कुर्ली वाटते.
मेले.
एकाच एकाच डेंगो काय?
हला डेंगो घराकडे झोपलो हा.
डेंग्याक नाही कसं बोललेलं तू? हे डेंग्याक नाही कसं फोन केलेलं?
हे मोबाईल खय रे तुझो? तुझ्याकडे आहे ना?
माझ्याकडे नाही.
हाँ ओके.
माझ्याकडे मोबाईलच नाही, माझा मोबाईल आहे.
हमारा हमारे हाथ में,
हात में
हमारे 70,000,
मेरे तो सेम होती है.
40,000 घसे में गए कोमा में, अभी
ते माय जे आहे ना ती ह्याच्यात रिटर्न देणार त्याला वाटत नाही आता उद्या मला.
70,000 हाथ में है.
आता घेऊयात म्हणतो चल.
काय?
तू इकडे आधी नको नको चल जरा ये.
हाँ अरे बाबा, लेने का था मोबाइल हमको, हम
तर चल आता घेऊयात म्हणतो.
इज्जत का सवाल था हमारे. जवळ त्याच्यात ऑफर काय नाही, नाही घेऊन मोबाईल घेऊन लागलो नांदलीत घराकडे.
मी एप्रिलच्या अगोदर बाय मी आता मरतो, आता सगळं खाली पडतोय.
त्यापेक्षा नंतर घेतो बरं झालं असतं.
एप्रिलच्या अगोदर घेतलं.
आयफोन आयफोन आई जर आयफोन घेऊ वाटता, पैसे जातात, उदास होतात, खिसे रिकामे होतात, कोणाक माहित.
आमका खास बहिणी अरे खास तुका
का आमका काय तर आम्ही आयफोन आयफोन हा दाखवू.
खूप.
आता बघा.
काय काय रे?
आता बघा. साईंदार.
हा काहीतरी हा ए थांब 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 थांब, हात लावू नको. ए काहीतरी होय. ए हमारा ही माल है, <laughs> हमारा ही माल है वो. कुर्ले कुर्ले दाखवता काय
मोठं पोपट झालो म्हणजे व्हिडिओ चालू नाही होतो.
तो काय चालू आहे ना.
अरे आता आदित्य दवाखान्यात होतो.
म्हणजे पोपट झालं मोठं. व्हिडिओ करीत होतो, व्हिडिओच करूक नाही सर.
ऐकलं?
आमच्या कॅमेरामॅन व्हिडिओ चालू करूक नाही, नुसतं मोबाईल धरून राहिलेलो, त्यामुळे व्हिडिओ नाही झालो.
मी आणि आदित्य दवाखान्यात होतो आणि एवढं एवढं डोंगर होतो, लय मोठं होतं एवढं.
ए थांब, लाईट नाही दिसत हा, तोंड नाही दिसत माझं, थांब फायदे.
मी ह्यावेळी धावत
हां हां आणि तोंड नको दिसा.
तू या गेले आणि रवलंय अजगर गेलो आणि नंतर स्टार्ट केले. आई आदित्य नवं माझ्याकडे का व्हिडिओ होतो.
आमचं कॅमेरामॅन सर्वेश सावंत. हा आणि व्हिडिओ चालू करूक नाही, पोपट झालो आमचं दोघांचं.
हा कर कर माझी बदनामी कर.
बरोबर नाही आमचे कॅमेरामॅन, पैसे नाही पोचले वाटतं,
पेमेंट कर पहिला.
पैसे पोच नाही झाले माणसांका आमच्या, त्यामुळे व्हिडिओच करूक नाही.
50,000 देऊ.
आम्ही साडी बिडी गुटावून आम्ही पॅक केलं सगळं सामान गुटावून. आजचं सगळं व्हिडिओ ब्लॉग संपलो. आता कुर्ले भेटले, मस्त बघ कुर्ले भेटले.
माझं दुश्मन आहे हॅलो माका पण व्हिडिओ ना 50,000.
आता कुर्ले घेऊन जातो. आज दोन कामात आले, मस्त कुर्ले भेटले, ब्लॉग रील झाली म्हणा. आता पुढच्या व्हिडिओत पुढचे ब्लॉग बिग बनव, तोपर्यंत व्हिडिओ बघत राहा. इन्स्टा मालवणी सुपरस्टार या चॅनलवर जा आणि फॉलो करा आणि व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. आता परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, धन्यवाद. मंडळ आभारी आहे.